नाव काय तुमचं?
माझं नाव जगदीश बैरागे.
बरं, नेमकं तुम्हाला इथं काय आढळलं?
काल मी म्हणजे मी नेहमी ना नदी, देवस्थान परिसरामध्ये फिरत असतो आणि परिसरातील काही वनस्पती किंवा नदी असेल तर नदीमध्ये आपण पर्यावरण प्रदूषण असतं, पर्यावरणाला हानिकारक, ते आपण नदीतून स्वच्छ करत असतो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येत असतो आणि स्वच्छ करत असतो. काल नदीमध्ये या नदीमध्ये काही प्लास्टिक वगैरे असेल ते आपण शोधत असताना किंवा काही असेल ते आपण बाजूला टाकून देतो, प्रवाह मोकळा करतो. आणि काल असंच फिरत असताना प्लास्टिक मी काढून बाजूला टाकलं बरंच आणि मग असं पुढे येत असताना मला या काहीतरी पाऊच आढळले. मला वाटलं काहीतरी ऑइल वगैरे याचे पाऊच असतील. मग मी ते पाऊच पाहिले, मला वाटलं प्रदूषण होईल आणि काही मासे वगैरे मरतील किंवा लोकांना हानिकारक होईल, म्हणून मी ते पाहिलं तर हे पाऊच याप्रमाणे मला ते आढळले आणि ते एवढ्या प्रमाणात फेकलेले की खूप सारे फेकलेले, असंख्य म्हणजे 2-3 हजार असावेत ते. तर काही इथं दिसत आहे प्रवाहामध्ये आणि काही वाहून गेलेले.
नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण ही गिरणा नदी आहे आणि हीच गिरणा नदीचा हा जो भाग आहे, गावाचं नाव आहे रवंजा आणि तालुका आहे एरंडोल. इथं जवळच एक मंदिर आहे, श्री क्षेत्र सुकेश्वर नावाचं एक मंदिर आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी भाविक येत असतात, गर्दी होत असते. त्यांना असं आढळलं की इथं काहीतरी पाऊच पडलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला कळवलं आणि आम्ही आज सकाळी 8-8:30 वाजता या ठिकाणी व्हिजिट दिली असता स्वतः बघितलं तर या ठिकाणी असले हजारोच्या संख्येने पाऊच पडलेले आहेत. हे जे पाऊच आहेत हे काही साधारण पाऊच नाही आहेत. ह्या जे पाऊच आहेत हे खास करून जे कुपोषित बालक असतात त्यांना पोषण आहार पूर्ण मिळत नसतो, त्यांचा पोषण आहार पूर्ण व्हावा यासाठी त्यांना दिवसातून 3 वेळेस म्हणजे 3 पॅकेट हे शासनाकडून अवेलेबल करून दिले जातात. हे पाऊच खास करून अंगणवाडीमार्फत लहान मुलांना पुरवले जातात. मात्र आज आपण या ठिकाणी पाहत आहोत की या ठिकाणी हजारोच्या संख्येने हे पाऊच नदी प्रवाहात वाहत आहेत. फक्त या रवंजा गावाजवळील या मंदिराचा जो परिसर आहे फक्त त्याच ठिकाणी कमीत कमी 3 ते 4 हजार पाऊच या ठिकाणी हे पडलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की याला बिफोर 12 मंथ्स, म्हणजे 12 महिने हा पाऊच वापरू शकतो, तोपर्यंत हा खराब होत नाही. आणि यावर मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे 20/6/2023, म्हणजे हा पाऊच 20/6/2024पर्यंत याला वापरता येऊ शकतो. ता म्हणजे हा अजून एक्सपायरी झालेला नाही आहे. आणि एक्सपायरी न होता देखील तो जर असा नदी नाल्यामध्ये जर पडत असेल, हजारोच्या संख्येने जर फेकला जात असेल, तर मग शासनाचा पैसा जो कुपोषित बालकांवर खर्च होतोय, कुपोषित बालकांचा जो आहार आहे तो त्या कुपोषित बालकांना न वाटता, त्यांच्यापर्यंत न पोहोचता तो नदीत का म्हणून फेकून देण्यात आला? बरं, हा आहार एक्सपायरी देखील झालेला नाहीये. एक्सपायरी झाला असता तर त्याचा देखील क्लेम असा पडला असता की तुम्ही कुपोषित बालकांना न देता तो फेकून देण्यात आलेला आहे. मात्र याच्यावरची डेट बघितली असता यावर सर्रास दिसतंय की हा अजून चांगल्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे याची अजून एक्सपायरी झालेली नाही आहे. हा पुढच्या 3 ते 4 महिन्यापर्यंत अजूनही वापरण्यायोग्य आहे. मात्र मग हा या ठिकाणी का म्हणून फेकून देण्यात आला? आज आपण बघतोय अंगणवाडी सेवकांचं आंदोलन चालू आहे, त्यांचे उपोषण चालू आहेत. का म्हणून? तर त्यांना पगार वाढावा म्हणून. नक्कीच वाढवावा, मात्र जर अंगणवाडी सेविका या पद्धतीने काम करत असतील तर मग यावर शासनाने देखील विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. मात्र या ठिकाणी ही अंगणवाडी सेविका जो कोणी असेल, ज्याने कोणी हा हजारोच्या संख्येने हे पाऊच या ठिकाणी फेकलेले असतील, एक्सपायरी न होता वर्किंग कंडिशनमध्ये असताना देखील या ठिकाणी नदीमध्ये हा जो पाऊच फेकण्यात आलेला आहे, या हजारोच्या संख्येने जे पाऊच फेकण्यात आलेले आहे त्यांच्यावर कारवाई का म्हणून व्हायला नको? आता हे कसं शोधता येईल की या ठिकाणी हे जे पाऊच आहेत हे कोणामार्फत आलेले आहेत, कुठून आलेले आहेत, कुठल्या गटाला देण्यात आलेले आहेत, कुठल्या गावाला दिलेले आहेत, की नेमकं हा जो स्टॉक होता हा कुठल्या गावाला आणि कुठल्या अंगणवाडी सेविकेपर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे. मात्र तिने आपलं काम योग्यरित्या केलेलं नाही आहे आणि योग्यरित्या काम तर केलेलंच नाही आहे, मात्र जो प्रूफ आहे, जो पाऊच आहे तो नष्ट करण्याच्या प्रयत्नात या ठिकाणी नदीमध्ये पॉल्युशन देखील करण्यात आलेलं आहे. तरी या पाऊचला आपण आता घेऊन जाणार आहोत आणि प्रकल्प अधिकारी यांना तो सुपूर्द करणार आहोत आणि त्यांच्या मदतीने आपण हा नेमका प्रॉडक्ट्स कुठून आला आणि कुठल्या गावाला, कुठल्या गटाला देण्यात आला आणि त्या व्यक्तीने योग्य ते काम का केलं नाही याचा आपण जाब विचारणार आहोत. रवंजे गावात आपण सकाळी 7:30-8 वाजेपासून या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बऱ्यापैकी आपण जळगाव ऑफिसला फोन केला, त्यानंतर जे अर्चना मॅम आहेत, जे यावरच्या मुख्य आहेत, त्यांना कॉल केला. त्यांनी बऱ्यापैकी सेटिंग लावलेलं आहेत आणि जळगाववरून देखील अधिकारी आता या ठिकाणी लवकरात लवकर येत आहेत, बऱ्यापैकी निघालेले आहेत. तेवढ्यात या गावचे जे सदस्य असतील आणि सरपंचपती असतील ते या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या हद्दीमध्ये सदर प्रकार हा घडलेला आहे. साहेब, काय सांगणार, काय योग्य वाटतं का याचं?
हे योग्य नाही आहे ते, कारण लहान त्याची डेट पण संपलेली नाही आहे आणि हे लहान मुलांना देण्यासाठी, त्यांचं कुपोषित बालकांना देण्यासाठी हा घटकच आहे, शासनानं दिलेला आहे, अंगणवाडीला दिला आहे का, तर त्यांनी त्या लहान मुलांना जी तसदी इथे फेकण्यासाठी घेतली ती तसदी जर लहान मुलांना देण्यासाठी घेतली असती तर हा प्रसंग आला नसता असं आम्हाला वाटतं.
हा साधी घटना नाही आहे साहेब, ही मोठी घटना आहे, कारण हा लहान मुलांच्या जीवाचा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
शासनाने खर्च केलेला आहे आणि शासन समजतं की सर्व मुलांपर्यंत योग्य आहार पोहोचतोय. मात्र या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, कारण हे अंगणवाडी सेविकांकडेच काम असतं, बरोबर आहे, तर त्यांना त्यांचा पगार वाढवून पाहिजे, त्यांना परमनंट पाहिजे.
बरोबर, बरोबर.
मात्र ते असं मुलांच्या पोटात जाणारा आहार जर अशा पद्धतीने नदीत फेकत असतील तर हे काय वाटतं तुम्हाला, योग्य आहे का?
योग्य नाही. ज्याच्यावर ज्यांनी फेकले असेल, जे काही दोषी असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे हे आमचं मत आहे.
तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका असेल तर
तरी बिलकुल मान्य आहे.
तर उद्या ना जे असे दोषी असेल ते कुणाच्याही गावाचे असो, जे दोषी असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे.
हा, जे दोषी असेल ते तर